नमस्कार मंडळी, वाचन रंजनमध्ये मी केतकी वझे तुमचं मनापासून स्वागत करते. आज तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे ती लिहिली आहे श्री अरुण वामन दाबके यांनी. श्री अरुण वामन दाबके हे B S C H D Ed असून यवतमाळ येथील विवेकानंद विद्यालयातून सेवानिवृत्त आहेत. सध्या त्यांचे वास्तव्य पुणे येथे आहे. त्यांनी लिहिलेल्या आजच्या कथेचं नाव आहे बुभुक्षित. मला इतक्या वर्षानंतर आजही ती लहानपणची रात्र आठवते. माझे कळण्या न कळण्या इतके वय असेल तेव्हा. आईबाबांच्यात काहीतरी हळू आवाजात बोलणे चालू होते. सविस्तर ऐकायला मिळाले नाही व तेवढी संमतसुद्धा आलेली नव्हती. थोडक्यात मला समजले ते असे की उद्या कोणीतरी आमचे एक दूरचे नातेवाईक घरी येणार होते. आम्ही चार भावंडे, दोन बहिणी व एक भाऊ असे आम्ही सहा जण घरात होतो. आम्हाला कधीकधी पूर्ण जेवणसुद्धा मिळायची मारामार. जे घरात असेल ते सगळ्यांना वाढल्यावर आईसाठी तो दिवस उपास आपोआप व्हायचा. मी सर्वात लहान होतो. भावंडे माझ्यापेक्षा थोड्याफार फरकाने मोठी होती. त्यांनाही जेवायला खायला कुठलं पोटभर असायला, कमीच मिळत असे. तीच गोष्ट माझ्या बाबांची, अर्थात वडिलांची. आमच्या घरी बारा पंधरा एकर शेती असावी, पण कोरडवाहू होती. त्यामुळे त्यातून मिळणारे उत्पन्नही मर्यादित असावे. आई आमच्या त्या दोन खोल्यांच्या घराबाहेर थोडाफार भाजीपाला लावत असे. कधीमधी आई आजूबाजूच्या कोणाकडे मदतीला जाऊन यायची. तेवढाच संसाराला तिचा हातभार. सणवार यायचे व तसेच घरात न शिरता बाहेरूनच जायचे. थोडक्यात काय तर घरात दारिद्र्य नव्हते, पण दोन्ही वेळा पोटभर जेवायलाही मिळणे दुरापास्त होते. असं असूनही आईबाबा हसत खेळत आमच्याबरोबरचे दिवस काढत होते. आपल्या वेदना, दुःख, प्रापंचिक अडचणी हे आतल्या आत पचवत होते. आम्ही सरकारी शाळेत जात होतो, त्यामुळे फी नव्हती. कधीकधी गावातील किंवा बाहेरून शाळेला भेट देणारे यांच्यामुळे शालेय साहित्य मधूनमधून मिळत असे. अशा प्रकारे आमचे शिक्षण पुढे जात होते. ते काकांच्या येण्याने काय होईल याची भीती, दुःख काहीतरी असावं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते आले. जेवण झाल्यावर बाहेर गेले ते एकदम रात्री केव्हा तरी येऊन गेले असावे. आत्ता अधूनमधून ते येत व परत जात एक दोन दिवसांनी. मला आईची अडचण समजलीच नाही. ते वयही नव्हते आणि गरिबीचे चटके बसण्याची सवयच होती ना आम्हाला.
बघता बघता काही वर्षे अशीच निघून गेली. मधून मधून काका साधारण परिस्थितीच्या, हे आता म्हणतो, मधून मधून काका साधारण परिस्थितीच्या लोकांबरोबर गावात दिसत. कधीकधी कुठेतरी व इतर लोक त्यांच्याभोवती बसून त्यांचे बोलणे एकाग्रतेने ऐकताना दिसत. आता माझ्या दोन्ही बहिणी व दादा मोठे झाले होते. कधी त्यांचे आपापसातील कुजबुजणे चालू असे. बरेच वेळा ते काकांबद्दल असायचे. सगळ्यांचा आहार आता साहजिकच वाढल्यामुळे आर्थिक परिस्थिती फारच नाजूक झाली. दादा आता पुस्तकांचे कागद बांधणीसाठी घरी आणीत असे. जसे ज्याला जमेल तशी मदत बाकी सर्वजण करीत, तेवढेच जास्त पैसे मिळवण्यासाठी. शिवाय आता बहिणी घरातील कामं करण्याइतपत मोठ्या झाल्याने आईचा भार हलका झाला. आता तीही दोन घरी पोळ्या करायला जात असे. थोडक्यात आर्थिक कसर आणखी खाली गेली नाही, पण तरीही दैन्य दूर होणं शक्यच नव्हतं. इतक्यात आई थकू लागली होती. काकांशी आईबाबांचे बोलणे पूर्ववतच होते. आश्चर्य वाटायचे की हे काका काहीच काम करत नाहीत का? कुठून येतात? कुठे काही दिवस जातात? प्रश्नांची मालिकाच डोळ्यासमोर असे. बहिणी व भाऊ मात्र त्यांच्याशी जुजबीच बोलत असत. म्हणजे तसं पाहायला गेलं तर वर्षानुवर्ष सगळं तसंच चालू होतं. आता गावातील काही जण काकांच्या येण्याची चौकशी करत, हा एक फरक मात्र पडला होता. आता मलाही समज येऊ लागली होती. काका जेव्हा जेवत असत तेव्हा एकचित्ताने जेवत. कधीकधी मात्र जेवण सुरू झाल्यावर भराभरा जेवत. मग तेव्हा त्यांचे लक्षही नसे की बाकीच्यांची जेवणं झाली का? आमची आर्थिक ओढाताण त्यांनाही माहीत असावी. इतरांना आपण भरपूर जेवल्यावर घरात काही अन्न शिल्लक राहते का? जणू ते त्यांच्या गावीच नव्हते. मला याचे फार आश्चर्य वाटायचे. असे सगळे चालू असतानाच तो प्रसंग घडला. नेहमीप्रमाणे त्यांच्या निरोपाप्रमाणे ते आले. बाबा व काका जेवत होते आणि काकांच्या पानातील अन्न संपले. ते आईकडे पाहत असतानाच ते घडले. कधी नव्हे ते आईने स्वयंपाकघरात जाऊन दोन रिकामी पातेली आणली आणि काकांसमोर धरली. आम्ही बाकीचे तर कोणीच जेवलो नव्हतो. क्षणभर बाबांच्या नेमके काय झाले ते लक्षात आले नाही आणि लक्षात आल्यावर तेही अवाक झाले. एक दोन मिनिटे काकांच्या लक्षात आले नाही त्या दृश्यावरून. एखादा माणूस गाढ झोपेतून उठतो तशी त्यांची स्थिती झाली. काही समजायच्या आतच ताटाला त्यांनी हात जोडून नेहमीप्रमाणे नमस्कार केला. उठून सरळ हात धुवायला गेले. हात पुसून अंगात शर्ट चढवला आणि क्षणात आईच्या पायावर कोसळले व आईचे पाय धरून भरलेल्या गळ्याने आईला म्हणाले, माऊली, जर शक्य असेल तर मला क्षमा कर.
मी इतके दिवस डोळे असून आंधळा होतो. आज माझ्या मनाचेही डोळे उघडले. बस एवढं बोलून ते आपले मोजके सामान घेऊन घराबाहेर दिसेनासे झाले. आम्ही सगळेच जण स्तंभित झालो होतो. कोणाच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. त्यानंतर बरेच दिवस ते आले नाहीत. घरी तर आलेच नाहीत. काही दिवसांनी कधी कधी गावात यायचे व न थांबता निघून जायचे. आमच्या घरच्या सांपत्तिक स्थितीत काहीच फरक पडला नव्हता. वडील मात्र काकांची इकडून तिकडून चौकशी करण्याचा प्रयत्न करत. आता पुस्तकं लावण्याचं काम घरात सुरूच होतं. ज्या प्रिंटिंग प्रेसमधून दादा कागद घेऊन येत असे ते बऱ्यापैकी लांब होतं. प्रेसचे मालक तसे सज्जन होते. दादाला डोक्यावर किंवा खांद्यावर नेहमी ओझे वाहताना ते पाहत होते. एक दिवस त्यांनी त्यांची जुनी पण चालू स्थितीत असणारी सायकल दादाला आग्रहाने दिली आणि दादाच्या मनातले विचार ओळखून सांगितले, बाळा, सायकलचे पैसे तू प्रत्येक कामातून थोडे थोडे कापून देत जा. सांगायची म्हणून एक अत्यंत अत्यल्प रक्कम किंमत म्हणून सांगितली. दादाला मनापासून खूप आनंद झाला, तसाच घरच्यांनाही. मग आणखीन जोमाने काम सुरू झाले. आता पहिल्यासारखे कोणाला अर्ध उपाशी राहावे लागत नव्हते. अर्थात कधीकधी प्रसंग येत असे, पण फार कमी. माझ्या दोन्ही ताई आणि दादा बाहेरून शाळा कॉलेजचा अभ्यास करीत होते. पण आईबाबा मात्र थकले होते. बाबा पहिल्यासारखे शेतीकडे पाहूच शकत नसल्यामुळे तिकडची आवक कमी झाली होती. दोन्ही बहिणी अभ्यास व काम यात गुरफटल्याने आई आता घरातलेच काम करत होती. एक दिवस अचानकपणे आमच्या घरी नेहमीचा किराणा दुकानदार आला. टेम्पोमधून आला आला होता. दादा, तुमचे सर्व सामान आणले आहे व ते कुठे ठेवायचे म्हणून विचारू लागला. सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागलो, कारण आम्ही कोणी दुकानात गेलोच नव्हतो सामानासाठी. तोपर्यंत दुकानदाराचा माणूस घरात सामान आणून रचू लागला. बाबा म्हणाले, शेटजी, तुम्ही दुसऱ्या कोणाचं सामान आमचं समजून देताय का? दादा, अशी कशी मी चूक करेन? शेटजी म्हणाले. दादा, तुमच्या घरचेच आहे सगळं सामान. मी कित्येक वर्ष तुम्हाला सामान देतोय आणि तुमच्या मुलांनासुद्धा खूप लहानपणापासून ओळखतो व सामानही देतोय. ही बघा सामानाची यादी आणि खाली पैसे मिळाल्याची पोच. आता मात्र बाबांना घाम फुटला आणि बाबांच्या लक्षात आले काहीतरी वेगळंच असावं. शेटजी, तुम्हाला यादी व पैसे कोणी दिले असे बाबा म्हणाल्यावर ते म्हणाले की तुमच्याकडे इतकी वर्ष जे दादा अधूनमधून येतात त्यांनी पैसे दिले आणि म्हणाले की आता रोज लागणाऱ्या धान्य व वाण सामानाची यादी तुम्हीच करा, मला जरा घाई आहे. असं म्हटल्याबरोबर तुमच्याकडे नेहमी लागणारं आणि दिवाळीत लागणारं असं सामान मी घेऊन आलो.
बराचसा खुलासा झाला होता, पण शेटजींना लक्षात काही येऊ नये म्हणून बाबा त्यांना म्हणाले, अरे चा, त्यांना मी यादी देण्याचे विसरलो होतो. बरं बरं ठीक आहे, मी सांगेन त्यांना शेटजींनी सामान आणून दिलं म्हणून. रात्री आईबाबा जरा विचारात पडले की केवळ धर्मासाठी घर दार उच्च शिक्षण सोडून वाहून घेतलेला हा माणूस, ज्या आदिवासींचे धर्मांतरण होऊ नये यासाठी झटतो, दोन दोन दिवस उपाशीसुद्धा राहतो, आज अचानक आपल्याला दोन महिने पुरेल व दिवाळीसुद्धा छानपैकी साजरी करता येईल असा खर्च करणे कसे शक्य आहे? कारण संघटना त्यांना आवश्यक तेवढ्या खर्चाचे पैसे देत असे. अजूनही आपल्या घरी येत नाहीत तरी काम सुरूच आहे. बघू मग, असं म्हणून त्यांनी तो विषय संपवला. बघता बघता दिवाळी आली. आम्हाला कोणता सण साजरा करणे शक्य नसल्याने काही माहीतच नव्हते. इतरांकडची दिवाळी आठवून मग घरात दिवाळी साजरी करण्याबद्दल आपसात चर्चा झाली. पाडव्याच्या रात्री अचानकपणे काका खूप काळानंतर आमच्या घरी आले. आता घरातला प्रत्येक घटक त्यांच्याबद्दल वेगळ्याच आत्मीयतेने बघत होता. रात्रीचे जेवण झाले आणि सगळेजण नकळतच काका आणि बाबांच्या आजूबाजूला कोंडाळे करून बसले. तेवढ्यात आई पण मागचं आवरून येऊन बसली. विषयाला सुरुवात प्रथम कोण करणार हेच आता बघायचं होतं. पण काकांनीच स्वतःहून प्रारंभ केला. मला माहीत आहे तुमच्या प्रत्येकाच्या मनात काय खळबळ माजली आहे. काका बोलू लागले. मी तुमच्या घराच्या माया ममता यात इतका गुरफटून गेलो होतो की हे घर व माणसं मला आपलंच वाटू लागले आणि नकळतपणे मी नेहमी हक्कानेच येऊ लागलो. कधी असं जाणवलंच नाही की मी परका आहे म्हणून. कामाचा व्याप आणि प्रेम यांच्यात माझ्या कधी लक्षातच आले नाही की माझा हक्क असेल तर या घराप्रती कर्तव्यसुद्धा आहे. वहिनींनी खरं म्हणजे ताईच म्हणायला हवं मी. जेव्हा दोन रिकामी भांडी मला दाखवली तेव्हा एका क्षणात माझ्या कर्तव्याची जाणीव मला झाली. पुढे काय झालं ते सगळ्यांना माहिती आहेच. मी बरेच दिवस विचार करत होतो की मी या घरातला एक ज्येष्ठ सदस्य म्हणून काय हातभार लावू शकतो. अचानक एक दिवस माझ्या गळ्याशी हाताला सोनसाखळी लागली आणि माझे एक कोडे सुटले. आणि मग मला संघटनेकडून मिळणाऱ्या पैशांतील काटकसर करून बाजूला ठेवलेल्या पैशातून सर्वांसाठी कपडे आणले. तसंच ठरवलं की आता पुन्हा या गावात आलो की या घरात सर्वांनाच निदान काही दिवस पोटभर जेवता येईल याची तजवीज करावी का? एवढे बोलून त्यांनी आपली पिशवी आणली. आम्हा प्रत्येकाच्या हातात कपड्यांची पिशवी दिली आणि बाबांच्या गळ्यात पडून मनसोक्त रडून घेतलं. काकांचाही शर्ट बाबांच्या अश्रूंनी ओला होत होता. सगळे शांत बसून हे प्रेमभावनांचे दृश्य डोळ्यात साठवून ठेवत होतो.
काका आणि बाबा दोघेही शांत झाल्यावर आई म्हणाली, भाऊजी, मी तुम्हाला या सगळ्याबद्दल एक कायमची शिक्षा देणार आहे. सगळे आईकडे बघू लागले तशी आई हसून म्हणाली, आता यापुढे तुम्ही मला कधीही वहिनी म्हणायचे नाही. मला आज इतके वर्ष भाऊ नसल्याने भाऊबीज ओवाळण्याशिवाय घालवावी लागली. उद्यापासून या ताईला तुम्ही ओवाळू द्या आणि ताई म्हणत जा.